आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या प्रयत्नाने श्रेणीवर्धनाला शासनाची मान्यता. जळगाव जामोद येथे होणार 100 खाटांचे उपजिल्हा रुग्णालय. जळगाव जामोद येथील ग्रामीण रुग्णालयाचे श्रेणीवर्धन करून 100 खाटांचे उपजिल्हा रुग्णालय करण्यासाठी आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी शासनाकडे वेळोवेळी पाठपुरावा केला होता. त्यानुसार शासनाने आदेश काढून विशेष बाब म्हणून उपजिल्हा रुग्णालयास मान्यता दिली आहे. आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या जळगाव जामोद ग्रामीण रुग्णालयाचे श्रेणीवर्धन उपजिल्हा रुग्णालय करण्यास शासनाने अंतिम मान्यता दिली आहे. जळगाव जामोद येथे आता उपजिल्हा रुग्णालय होत असल्याने आदिवासी बहुल असलेल्या जळगाव जामोद मतदारसंघात मोठी आरोग्य सुविधा उपलब्ध होणार आहे. यासाठी शासन स्तरावर आमदार डॉक्टर संजय कुटे पत्रव्यवहार करीत होते. त्याला आता यश आल्याने रुग्णांची गैरसोय दूर होणार आहे. उपजिल्हा रुग्णालयात श्रेणीवर्धन झाल्याने आता या रुग्णालयाला विशेष महत्त्व प्राप्त होणार असून त्यामध्ये तज्ज्ञ डॉक्टर, नर्सेस, अद्ययावत प्रसूतीगृह, अतिदक्षता विभाग, नवजात बालक कक्ष, नेत्र तपासणी कक्ष तसेच नेत्र शस्त्रक्रिया कक्ष, रक्तपेढी, फिजिओथेरपी, लसीकरण, बालरोग तज्ज्ञ, अतिदक्षता विभाग, मनोरुग्ण विभाग यासारख्या अनेक सुविधा मिळणार आहेत. रुग्णालय प्रत्यक्षात रुग्णसेवेत यायला जास्त वेळ लागणार नाही.